तब्बल 36 वर्ष SSC board Aurangabad, Nashik, Latur, Ambajogai अशा वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी करून माझे मामा आदरणीय रमेशजी गायकवाड यांनी सेवापूर्ती या ठिकाणी केलेली आहे. मी श्री सरस्वती भवन शिक्षण संस्थेच्या वतीनं, कांबळे परिवाराच्या वतीनं व माणुसकी फाउंडेशनच्या वतीनं मामांना खूप खूप शुभेच्छा देतो. आमचे दुसरे मित्र गणेश भाऊ श्रीसागर, त्यांना आम्ही लाडाने मामाच म्हणतो. त्या मामांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. भावी आयुष्य यांनी आपली अतिशय जबाबदारी असलेली पत्नी आणि मुले आणि समाज यासाठी व्यतीत करावं. यांचं भावी आयुष्य सुख, समृद्धी, धनप्राप्ती आणि आरोग्यदायी जाईल असे यांना मंगलकामना देतो.
चा दिवस माझ्या कार्यालयाने आवर्जून इतक्या प्रेमाने आणि भरभरून सर्व सहकाऱ्यांनी प्रेम देऊन यथोचित सन्मान करून मला इथून निरोप दिला, त्याबद्दल मी सर्वांचे ऋणी आहे.
तुम्ही 31 वर्ष SSC बोर्डामध्ये सेवा केली, तुमच्या हातून काही काम राहून गेलं का, अशी काही इच्छा आहे का तुमच्या मनात?
सेवा करत असताना
असं काय वाटतं का की काय राहून
मध्ये जायचं आहे. विशेष करून मला आपल्या धम्माचं कार्य, समाज कार्य करायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं धम्माचं, ते मी पूर्ण करेल आणि बाबासाहेबांच्या ज्या चळवळी विखुरलेल्या आहेत त्यांच्यासाठी मी आमरण उपोषण करून मरणार आहे, मी इथं तुम्हाला सांगतो.
हे आज रिटायर होत आहेत, त्यामुळे त्यांना लुटे परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा देत आहे आम्ही राहता निवासी आणि त्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
31 वर्षातून आपण सेवानिवृत्त
नाही, 33 वर्षात सगळ्यात जास्त आनंदी आज आहे. एवढी सेवा केल्यानंतर मला सगळ्या लोकांनी जो प्रेम दिलं त्याच्याबद्दल मी धन्यवाद सर, आभार मानतो.
इथून पुढे तुमची सेवा ही कोणत्या कार्यासाठी सदुपयोग?
मी सर्व साठी करणार आहे, <laughs> क्षेत्रातच करणार आहे, एज्युकेशन मध्येच.
काही तुमच्या सेवेमधून काही राहिलं असं काही वाटतं?
नाही, असं कोणतंच राहिलं नाही, सगळं पूर्ण झालं.
सर, आता सेवा करत असताना काही असा अनुभव, बरा वाईट अनुभव काही आला?
नाही, काहीच बरा वाईट नाही आला. मला एकदम चांगला अनुभव आला आणि चांगले चांगले अधिकारी मला मिळत गेलेले. मंत्रालय, राजीव गांधीची ड्युटी सुद्धा केलेली राम हॉटेल असताना मी खूप मोठी सेवा केलेली. फॉरेनर लोकांची तर केलीच आहे, पण खूप अधिकाऱ्याची, मंत्रालय लोकांची, सगळ्याची सेवा करून मी मस्त तृप्त झालेलो आहे.
आपण आता सेवानिवृत्ती जे आता सहकाऱ्यांना काय तुम्ही संदेश द्याल?
सरकारला जे सरकार जे मला अनुभव देतील, समजा काही आणि त्यांना लागत असेल ते सेवा मी द्यायला तयार आहे.
आता शासन सेवेमध्ये असताना फॅमिलीला काही आपण वेळ देऊ शकलो नाही, आता इथून
नाही, शासन त्यावेळेस बी दिला आणि आता बी देणारच आहे, असं कोणतं खड्ड बोलला नाही.
30 वर्षापासून बरोबर काम केलेलं आहे. त्यांचा स्वभाव अतिशय मनमिळाऊ आहे आणि सगळ्यांशी खूपच आपलेपणानं वागतात ते. असं कधी वाटलंच नाही की आपलं दुसरं कोणी आहे. एक फॅमिलीसारखे आम्ही सगळे राहत होतो इथे आणि त्यांचा खूप मोठा वाटा आहे याच्यामध्ये. आणि आज ते सेवानिवृत्त होत आहेत, त्यांच्या आयुष्याची एक नवीन सुरुवात करतायत, त्याच्याबद्दल त्यांना आमच्या सगळ्यांकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. माझे नाव संगीता आधापुरे.
हे मंडळ आज मंडळाची 33 वर्षे सेवा करून सेवानिवृत्त होत आहेत, त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांचे अगदी मनमिळाऊ स्वभाव आहे आणि त्यांनी त्यांचं कर्तव्य अगदी चोखपणे बजावलेलं आहे. त्यांनी खरंच म्हणजे वाहन चालक म्हणजे चांगले सारथी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
ते आणि खूप मनमिळाऊ, यांच्या मनमिळाऊपणामुळे मी 25 किलोमीटरहून आलो भेटायला फक्त, कारण त्यांनी मला तीनदा म्हणला की तुला यावंच लागेल, तुला यावंच लागेल. मी म्हणला भाऊ आता रिटायरमेंटचा दिवस आहे शेवटचा, आता आहे जीवन, पुढचं आयुष्य जे आहे आपलं सुखमय राहावं त्याची शुभेच्छा देण्यासाठी आपल्याला जावंच लागेल. या निमित्ताने मी आलो, त्यांना दिला. आता पुढील आयुष्य त्यांनी खूप सुखमय राहावं, निरोगी राहावं आणि प्रेमळ जसं आतापर्यंत तसंच राहावं अशी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. डॉक्टर सुधाकर त्रिपाठी.
सगळ्यात मोठा दिवस आज पप्पा रिटायर झाले. रिटायर फक्त ड्युटीसाठी झाले, आमच्यासाठी नाही. आणि आम्ही खूप मजा करणार आहे त्यानंतर, बस एवढी इच्छा आहे.
आणि अनिकेत आणि माझे आई वडील. मी मंदिरात गेल्यावर कधी पाया पडत नाही, कारण की मंदिरात जाण्यासाठी देव पाहिजे असतो, पण देव माझ्या घरातच आहे. हे दोन्ही माझे मायबाप, यांना मी शेवटपर्यंत सुखी ठेवन आणि त्यांचं पुढचं जीवन सुख आणि समृद्धीचं जाईल ही ईश्वरचरणी प्रार्थना करेन. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.